कार्यक्रम नमाजाची वेळ होत आलेली आहे. वास्तविक दादा येणार होते, परंतु दादा काही कारणास्तव उशिरा होईल त्यांना, त्यामुळं आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि या ठिकाणी सर्व मतदारांना नम्रतेची विनंती आहे की वॉर्ड नंबर 8 मधून इम्रान मीर आणि वॉर्ड नंबर 2 मधून प्रवीण मोरडे आणि नगराध्यक्ष प्रवीण मोरडे यांच्या मिसेस आणि उर्मिलाताई मोरडे आणि नगराध्यक्ष पदासाठी सुनील शेठ बानखेले यांची मिसेस मोनिकाताई बानखेले या उभ्या आहेत. त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं ही नम्रतेची विनंती.
की पोरासोरांच्या हातात कारभार देऊन उपयोग नाही, पोक्त माणसं पाठीमागं पाहिजे. आणि ह्या गावावर पोटच्या मुलांसारखं प्रेम करणारे दोन व्यक्ती आहेत, एक साहेब आणि दादा. त्यांनी कधीही मंचरकरांना कमी केलं नाही. त्यामुळं हे मंचरकर ह्यावेळेस 100% साहेब आणि दादा यांचे जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार, एवढं आम्हाला निश्चित खात्री आहे.